नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दुग्ध व्यवसायास सुरुवात करत असताना या व्यवसायाचा पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करणे खूप आवश्यक आहे. अभ्यास म्हणजे काय, तर आपण दुग्ध व्यवसाय करत असलेले जे आपले ठिकाण आहे, जो गोठा आहे तो कसे ठिकाण आहे आणि आपण काढलेले ज्या आपल्या दुधाच्या जनावरांचे दूध आपण कुठे विकणार आहे, कसे मार्केट आहे, त्याला दर काय आहे, त्याचबरोबर किती गाईपासून आपण सुरुवात केली तर आपण ते हँडल करू शकू किंवा सांभाळू शकू आणि त्या गाईसाठी चाऱ्याचे नियोजन किती आणि कसे करावे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाई खरेदी करत असताना चालू दूध असणाऱ्या म्हणजे विलेल्या गाई खरेदी कराव्या का गाभण गाई खरेदी कराव्या याचा सुद्धा अभ्यास करणे आवश्यक आहे. विलेली गाय खरेदी करत असताना आपण तिचे दूध हे प्रत्यक्षात काढून बघतो, त्याचबरोबर चारी सडे तिचे चालू आहेत का हे सुद्धा आपल्याला लक्षात येते चालू दूध असल्यामुळे. त्यामुळे विलेली गाय खरेदी केली तर जास्त फसवणूक होत नाही. पण गाभण गाय खरेदी करत असताना जे नवीन पशुपालक जे आहेत त्यांना अशी माहिती मिळालेली असते की कुणीतरी सांगितलेली असते की गाई खरेदी करत असताना कधी पण गाभण गाई खरेदी करावी. त्यामुळे त्यांचा ओढ जास्त करून गाभण गाई खरेदी करण्यावर असतो. मग त्यांना अनुभव नसल्यामुळे त्यांची फसवणूक होते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये गाभण गाय खरेदी करत असताना कोणत्या गोष्टी बघणे आवश्यक आहे याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कदाचित ही माहिती तुम्हाला कुणी सांगितली नसेल, कारण तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ पूर्ण बघचाल त्यावेळेस खरं तुमच्या लक्षात येईल की कुठल्या गोष्टी आपण गाभण गायीमध्ये बघणे गरजेचे आहे. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण जर गाभण गाय खरेदी करून दुग्ध व्यवसाय सुरुवात करणार असाल तर त्या गायीमध्ये महत्त्वाचे असे काही पॉईंट आहेत ते बघणे आवश्यक असतात. पशुपालक मित्रांनो, गाभण गाय खरेदी करायची म्हटल्यावर तिचे थान चालू आहे का हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे ती गाय विल्यानंतर आपल्याला लक्षात येत नाही की हिचे एक थान बंद आहे किंवा एक सडामधून दूध येत आहे. मग गाभण गाईचे सड व्यवस्थित आहे याची खात्री जर करायची असेल तर आपण काय करायचे की त्या गाईच्या थानाच्या वरच्या बाजूला चेक करावी. काय चेक करायचे, गाठ आहे का किंवा सळ तयार झाला आहे काय. त्याचबरोबर फक्त सड न चेक करता कासेवरील हात फिरवावा, ती मऊ असली पाहिजे.
जर एखाद्या साईडला कडकपणा जाणवला तर तिला फायब्रोसिस आहे असे समजावे. बरेच जण फक्त डोळ्याने बघतात की हां, कास मस्त आहे, सड व्यवस्थित आहे, पण आपण स्वतः हाताने ते चेक करावे, हात फिरवावा त्या कासेवरून, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. हा एकदम महत्त्वाचा आणि सर्वात पहिला आणि मेन मुद्दा आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा म्हणजे गाभण गाईचे पोट हे जास्त मोठे नसावे. आता तुम्ही म्हणाल की गाय गाभण असल्यामुळे तिचे पोट तर मोठे असणारच. तर मित्रांनो, गाभण गाईचे पोट जर खूप मोठे आणि नगाऱ्यासारखे खालच्या साईडला लटकलेले नसावे. हा बरोबर आहे की गर्भधारणा झाल्यावर 7व्या 8व्या महिन्यात उजव्या बाजूला थोडे पोट हे मोठे आणि थोडं झुकलेले असते उजव्या साईडला, म्हणजे असू शकते. पण जर डाव्या साईडला पोटाचा आकार मोठा असेल तर ती गाय जास्त दूध देत नसते. म्हणून कधी पण गाभण गाय खरेदी करत असताना खूप मोठी गाय आहे आणि तिचे पोट सुद्धा मोठे असेल तर ती गाय खरेदी करू नये. गाभण जरी काय असली तरी तिचं पोट अंगाबरोबर एकदम शेपमध्ये असावे. आता या तुम्ही गाई ज्या बघत आहात ते गाभणच आहेत, कशी शेपमध्ये त्यांची पोटे आहेत हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मित्रांनो, गाभण गाय खरेदी करत असताना तिसरा जो मुद्दा आहे जो मी सांगणार आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आपली म्हणजे आपण खरेदी करणारी जी गाभण गाय आहे ती ज्यावेळेस लघवी करत असते किंवा शेण टाकत असते त्यावेळेस ती जर कळा देत असेल किंवा कणून अशी शेण टाकत असेल, लघवी करत असेल तर अशी गाय आपण खरेदी करू नये. कारण काय असते की गाभण काळात पोटामध्ये थोडा जरी प्रॉब्लेम असला किंवा आला की जनावरे हे लघवी करताना किंवा शेण टाकताना कळा देतात किंवा पोट ताणून पाठीचा कणा ताणून लघवी करतात. त्यामुळे गाभण गाय ही लघवी करत असताना किंवा शेण टाकताना एकदम फ्रेश असली पाहिजे. याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपली जी गाय खरेदी करणार आहोत आपण ती गाभण असते, त्यामुळे ती आपल्या घरी आल्यानंतर करेक्ट कोणत्या दिवशी विणार आहे याची आपल्याला माहिती असावी. कधी कधी काय होते की ती गाय कोणत्या तारखेला भरवलेली आहे याची पूर्ण डिटेल त्या गायीच्या मालकाकडे किंवा त्या व्यापाऱ्याकडे आपण गाय घेतलेली आहे त्याच्याकडे नसते. त्यामुळे ते अंदाजाने सांगतात की 7वा महिना लागला आहे, 8वा महिना लागला आहे, पण त्यांच्याकडे ॲक्युरेट तारीख नसते. त्यामुळे आपल्या घरी ती गाय आणल्यानंतर आपण तिला योग्य फिडिंग देऊ शकत नाही, तिची योग्य काळजी घेऊ शकत नाही आणि विण्याची फिक्स तारीख माहीत नसल्यामुळे तिला ट्रान्झिफीड किंवा इतर खाद्य वेळेवर आपण देऊ शकत नाही. मग ती विल्यानंतर तिचा वार न पडणे, ती दूध कमी देणे असे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे गाभण गाय खरेदी करत असताना तिला भरवलेले रेकॉर्ड त्या गायीच्या मालकाकडे असले तरच ती गाय खरेदी करावी. याच्या पुढचा पॉईंट म्हणजे त्या गायीची त्वचा किंवा तिचे जे चमडा आहे ते एकदम तेजदार असलं पाहिजे. कारण काय असते की बऱ्याच केसमध्ये असे बघायला मिळते की गाय तर गाभण असते, परंतु तिची डिवर्मिंग वेळेवर केलेली नसते, त्यामुळे तिची त्वचा चमकदार नसते, केस थोडे वाढलेले असतात. काही गाईच्या डोळ्यामध्ये सतत घाण येणे, चेपडी येणे अशी लक्षणे त्या गायीची डिवर्मिंग वेळेत केले नसल्यामुळे दिसत असतात. मग अशा गायी वेल्यानंतर दूध कमी देतात. तुम्ही वेल्यानंतर डिवर्मिंग करू शकता, पण वेल्यानंतरचा जो सुरुवातीचा दुधाचा जो पीक पिरियड असतो तो आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अशी लक्षणे असणारी गाय घेणे शक्यतो आपण टाळण्याचा प्रयत्न करावा. याच्या पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे भांडे बाहेर येणे किंवा अंग बाहेर येणे. भांडे बाहेर येणे हा प्रकार जास्त करून म्हशीमध्येच बघायला मिळतो गाईच्या तुलनेत. तरी पण काही गाईमध्ये विल्यानंतर अंग बाहेर येणे, भांडे बाहेर टाकणे हे असे प्रकार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण गाभण गाय खरेदी करते वेळेस काय बघायचे की त्या गाईच्या योनिमार्गावर काही टाके घेतलेल्या किंवा असे जखमा झालेल्या, काही तुटलेल्या अशा खुणा आहेत का? कारण मागच्या वेताला जर असे झाले असेल तर त्याचे त्या ठिकाणी खुणा असतात. याचे निरीक्षण आपण बारीक करून बघणे गरजेचे आहे. कारण याच्या अगोदर वेताला त्या गाईचे भांडे बाहेर पडल्यामुळे तिला टाके घेतलेले असतात, याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपण बघणे आवश्यक असते. मित्रांनो, गाभण गाय खरेदी करत असताना खरं तर अनुभवी माणसाचा सल्ला घ्यावा, कारण त्याची पारख चांगली असते. त्यामुळे तुमची जी फसवणूक होण्याची शक्यता फार कमी असते. त्याचबरोबर तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या जे मुद्दे आहेत त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला सुद्धा एकदम चांगली आणि दुधाची गाय खरेदी, गाभण गाय खरेदी करता येऊ शकते. तुम्हाला मित्रांनो ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.